हाय, नाही कुठली ऍड आहे, नाही कुठलं कोलॅब आहे आणि ना मला या व्हिडिओचे काही पैसे मिळणार आहेत. असं म्हणतात की ऍक्टरच्या आयुष्यामध्ये ऑडिशन देणं हा प्रकार दात घासण्या इतपत अगदी डेली असतो, पण माझ्या आयुष्यामध्ये डेंटल फ्लॉस करण्यासारखा तो झालेला आहे. रेअर, ओकेजनल आणि पेनफुल. त्या क्षणी मला अशी न्यूज मिळते की एखाद्या चॅनलवर नवीन प्रोजेक्ट येणार आहे. त्या न्यूज पाठोपाठ एक न्यूज येते की ह्या प्रोजेक्टसाठी ऑलरेडी कास्टिंग झालेलं आहे. कुणाचं? तर माझी लीड्स, म्हणजे इधर कम्पॅटेटिव्ह चॅनलवरती ज्यांनी नुकतंच लीड काम केलेलं आहे और त्याच चॅनलवरती ज्यांनी आधी जस्ट लीड काम केलेलं आहे त्यांचं. कारण एक्सक्यूज मी, आम्हाला माहिती आहे प्रेक्षकांना काय हवंय.
टी व्ही इंडस्ट्री हे मनोरंजनाचं एक प्रभावी माध्यम असलं तरी या क्षेत्राची गणितं फारच वेगळी आहेत. टी व्ही इंडस्ट्रीमध्ये सगळा खेळ हा टी आर पीचा असतो. या टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी वाहिन्यांकडून अनेक प्रयत्न केले जातात. तसेच अनेकदा टी व्ही मालिकांमध्ये भूमिकांची निवड करताना लोकप्रिय आणि गाजलेल्या कलाकारांनाच संधी दिली जाते, कारण या चेहऱ्यांची तितकीच लोकप्रियता आणि प्रसिद्धी असते. त्यामुळेच मालिका विश्वातील कास्टिंग हा एक खूप महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा असतो. याचबद्दल marathi अभिनेत्रीने एक प्रतिक्रिया दिली आहे. अभिनेत्री अमृता देशमुख लोकप्रिय मालिका तसेच नाटक आणि काही सिनेमांमधून अमृताने प्रेक्षकांचं मनोरंजन केले. याशिवाय ती यूट्यूबवरही तितकीच सक्रिय आहे. तिचं स्वतःचं यूट्यूब चॅनल देखील आहे. यूट्यूब चॅनलवर तिने अनेक व्हिडिओ शेअर केले. टी व्ही इंडस्ट्रीची दुसरी बाजू देखील मांडली. या व्हिडिओमधून तिने सांगितलंय, चॅनलच्या लोकांना एखाद्या प्रोजेक्टसाठी मुख्य भूमिकात काम केलेलेच कलाकार हवेत असं ती म्हणते. या व्हिडिओमध्ये अमृता म्हणते, कलाकारांच्या आयुष्यात ऑडिशन देणं हा प्रकार दात घासण्या इतकाच रोजचा असतो, पण माझ्या आयुष्यात तो वेदनादायी झालाय, कारण की माझ्या आयुष्यात ऑडिशन प्रासंगिक आणि वेदनादायीच आहे. त्याचे तीन चार प्रकार सांगितले. यापुढे तिने पहिला प्रकार सांगितलाय, जसं मलायका अरोराला जिम जाताना तिच्या पाठीमागे पॅपरायझीस धावतात, तसंच ज्या क्षणी मला कळतं एखाद्या चॅनलवर नवीन प्रोजेक्ट येणार आहे, त्यानंतर लगेच कळतं की या प्रोजेक्टसाठी अगोदरच कास्टिंग झालेली आहे कोणाची, तर माझी मुख्य भूमिका म्हणजेच एक तर दुसऱ्या चॅनलवर त्यांनी मुख्य भूमिकेत काम केलेलं असेल किंवा त्याच चॅनलवर ज्यांनी मुख्य भूमिकेत काम केलं आहे. यापुढे ती म्हणते, या लोकांना मासिक भिशी तत्वावर चॅनलने थांबवून ठेवलेलं असतं, कारण त्यांना तेच हवे असतात. या इच्छुक कलाकारांच्या महासागरात चॅनलला इतका काही रत्न मिळालेले असतात की त्यांना ते जपून ठेवायचे असतात, कारण या रत्नाशिवाय टी व्ही इंडस्ट्रीचा डेली सोपचा रत्नहार होऊच शकत नाही, नाहीतर तो हार विकलाच जाणार नाही, असं म्हणत अमृताने व्हिडिओ पोस्ट केलाय. एकूणच तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.
हाय, नाही कुठली ऍड आहे, नाही कुठलं कोलॅब आहे आणि ना मला या व्हिडिओचे काही पैसे मिळणार आहेत. असं म्हणतात की ऍक्टरच्या आयुष्यामध्ये ऑडिशन देणं हा प्रकार दात घासण्या इतपत अगदी डेली असतो, पण माझ्या आयुष्यामध्ये डेंटल फ्लॉस करण्यासारखा तो झालेला आहे. रेअर, ओकेजनल आणि पेनफुल. त्या क्षणी मला अशी न्यूज मिळते की एखाद्या चॅनलवर नवीन प्रोजेक्ट येणार आहे, त्या न्यूज पाठोपाठ एक न्यूज येते की ह्या प्रोजेक्टसाठी ऑलरेडी कास्टिंग झालेलं आहे. कुणाचं? तर माझी लीड्स, म्हणजे इधर कम्पॅटेटिव्ह चॅनलवरती ज्यांनी नुकतंच लीड काम केलेलं आहे और त्याच चॅनलवरती ज्यांनी आधी जस्ट लीड काम केलेलं आहे त्यांचं. कारण एक्सक्यूज मी, आम्हाला माहिती आहे प्रेक्षकांना काय हवंय. <laughs> ताज्या कवळ्या भेंडीची सर तिला कशी येणार? माझ्यासारखं कंप्लेंट करत बसण्यापेक्षा याच्या मागचं ना एक सायन्स समजून घ्या. विसा वर्षे एखाद्या मुलीच्या आयुष्यात जे सगळे अनुभव येतात तेच अनुभव लीड हिरो हिरोईनच्या स्क्रीन प्लेला जातील असे एवढे वर्थ असतात. एकदा पंचवीशी ओलांडली की आयुष्यात राहतच काय? एक्सक्यूज मी, लीड हिरोईन पंचवीशी तिशीतली असूच शकत नाही. मी ना आता चातक पक्षासारखी चाळीशीची वाट बघतीये. मॉडर्न ड्रेस मधलीच जी विलन असते तिला त्या हिरोचं प्रेम हवं असतं, तिला त्या हिरोच्या आईने आणलेलं असतं आणि जिला घंटा काही सेल्फ रिस्पेक्ट नसतो. फिल्म्समध्ये जर का मला कास्ट करायला लागले तर मग प्रीमियरला गेस्ट म्हणून कोण जाणार? फ्रस्ट्रेशन व्यक्त करण्यासाठी मी कंगालच असले पाहिजे किंवा अगदी पार रसातळालाच गेले पाहिजे मानसिकदृष्ट्या, असा काही कुठे नियम नाहीये.